नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी नवरात्रीनिमित्त खूपच सुंदर असे भजन सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड आंबे दरवाजा नैवेद्य आलाय माझा. उघड आंबे दरवाजा नैवेद्य आलाय माझा. पहिलं नैवेद्य कळण कोंड्याच, मान तुला देते आई हळदी कुंकवाच. पहिलं नैवेद्य कळण कोंड्याच, मान तुला देते आई हळदी कुंकवाच. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड आंबे दरवाजा नैवेद्य आलाय माझा. उघड आंबे दरवाजा नैवेद्य आलाय माझा. दुसरा नैवेद्य दही भाताच, मान तुला देते आई हिरव्या चुड्याच. दुसरं नैवेद्य दही भाताच, मान तुला देते आई हिरव्या चुड्याच. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड आंबे दरवाजा नैवेद्य आलाय माझा. उघड आंबे दरवाजा नैवेद्य आलाय माझा. तिसरं नैवेद्य खीर पुरीच, मान तुला देते आई खण नारळाच. तिसरं नैवेद्य खीर पुरीच, मान तुला देते आई खण नारळाच. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड आंबे दरवाजा नैवेद्य आलाय माझा. उघड आंबे दरवाजा नैवेद्य आलाय माझा. चौथा नैवेद्य पुरण पोळीच, मान तुला.
देते आई हिरव्या साडीचं. चौथ नैवेद्य पुरण पोळीचं, मान तुला देते आई हिरव्या साडीचं. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड आंबे दरवाजा नैवेद्य आलाय माझा. उघड आंबे दरवाजा नैवेद्य आलाय माझा. पाचवा नैवेद्य मोठ्या भंडाऱ्याचं, आशीर्वाद दे ग आई सुखी संसाराचं. पाचवा नैवेद्य मोठ्या भंडाऱ्याचं, आशीर्वाद दे ग आई सुखी संसाराचं. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड आंबे दरवाजा नैवेद्य आलाय माझा. उघड आंबे दरवाजा नैवेद्य आलाय माझा. उघड आंबे दरवाजा नैवेद्य आलाय माझा.